हॅलो एव्हरीवन, आज आपण चॉकलेट केक कसा बनवणार आहे ते बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला कोणते कोणतं साहित्य लागेल ते बघूया. तर यासाठी मी एक कप मैदा, three fourth cup sugar, half cup दही, हाफ कप बटर, तीन tablespoon cocoa powder, one tablespoon baking powder, half tablespoon baking soda आणि ऑइल घेतलं आहे तीन टेबलस्पून. आता आपण मैदा चाळून घेणार आहोत एका बाउलमध्ये आणि कोको पावडर पण चाळून घ्यायची आहे फाईन, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर पण. आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये दही घेतोय, त्याच्यात आपण बटर ॲड करणार आहोत. हे सगळं सामान बरोबर मोजून घ्यायचं आहे, कमी जास्त नाही व्हायला पाहिजे. त्यात आपण आता ही दळलेली साखर पण टाकतोय आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे एकदम पेस्ट होईपर्यंत. आणि आता ही पेस्ट आपण त्या पहिल्या मिश्रणात टाकून मिक्स करून घेणार आहोत एक जीव, असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. पण थोडं दूध टाकायचं, पूर्ण अशी हे होईपर्यंत आपण फेटून झाल्यावर आता या भांड्याला आपण ऑइल लावून ते मिश्रण यात टाकून घेणार आहोत. आणि आता हे बेक होण्यासाठी ओव्हनमध्ये सात ते आठ मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. तर आता हे झालेला आहे आपला केक, तुम्ही पाहू शकता छान असा फुगलेला आहे, मस्त फ्लफी झालेला दिसतोय. तर हा केक रेडी. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.